देवळा तालुक्यातील उमराणे इथं आज मंगळवार सकाळी 10 वाजता मक्याच्या शासकीय हमीभावासाठी प्रहार संघटनेच्या वतीनं स्वर्गीय निवृत्ती काका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलंय. प्रहार संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष हरसिंग ठोके व त्यांचे सहकारी, परिसरातील मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. आंदोलनाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर बाजार समितीतील मका लिलाव प्रक्रिया बंद ठेवत शेतकऱ्यांनी संतप्त घोषणाबाजी केली. केंद्र सरकारनं मक्यासाठी 2400 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केलेला असूनही राज्य मार्केटिंग फेडरेशनकडून अद्यापही खरेदी सुरू न झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त झाली आहे. दरम्यान आंदोलनस्थळी अनेक शेतकऱ्यांनी मका व कांद्याच्या दरातील तफावत, बाजारातील अस्थिरता आणि सरकारच्या उदासीनतेवर आक्रमक शैलीत मनोगत व्यक्त केलंय. याचवेळी या आंदोलनाची माहिती मिळताच प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी आंदोलनकर्त्यांशी फोनवरून तात्काळ संवाद साधला. शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत त्यांनी आंदोलनाचं कौतुक केले. शासनानं वेळेत योग्य निर्णय घेतला नाही तर मी स्वतः उमराणे इथं येऊन आंदोलनात सहभागी होईन, असं आश्वासन बच्चू कडू यांनी दिलंय. त्यांच्या या पाठिंब्यामुळे आंदोलनाला नवे बळ मिळाले. घडामोडीची माहिती मिळताच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देवानंद वाघ, तलाठी तात्या, सचिव बंटी गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देत शेतकऱ्यांशी चर्चा केली. त्यांनी सांगितलंय की या मागणीबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार केलेला असून 2 दिवसात उत्तर मिळण्याची अपेक्षा आहे. तथापि निर्णय होईपर्यंत आंदोलन तुर्तास मागे घेण्याची विनंती केली आहे. परंतु प्रहार संघटनेचा ठाम निर्णय असा आहे की हमीभावाची अंमलबजावणी होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. यावेळी तालुका अध्यक्ष हरसिंग ठोके यांनी दोरीचा फास गळ्यात अडकवत तीव्र निषेध नोंदवला असून शासनानं तातडीनं दखल घ्यावी अशी मागणी होत आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर देवळा तालुका पोलीस ठाण्याचे PI Sarthak Nehte यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी चव्हाण दादा व सहकारी बंदोबस्तासाठी तैनात होते. तसेच माजी पंचायत समिती सभापती दर्मा देवरे, बाळासाहेब देवरे, रतन विठोबा देवरे, हरसिंग ठोके, संदीप देवरे, विकास देवरे, रत्नाकर देवरे, संजय देवरे, शिवाजी अहेर, शिवाजी शिरसाट यांच्यासह गावातील व परिसरातील अनेक शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेतकरी हमीभावाच्या प्रतीक्षेत असून शासनानं तातडीनं निर्णय घ्यावा अशी एकमुखी मागणी उमटत आहे. शेतकऱ्यांना एकच प्रश्न, हमीभावाचा निर्णय कधी? आंदोलन पेटलंय, संताप फुटलाय. आता शासनानं तातडीनं पावलं उचलली नाही तर उमराणे येथील आंदोलन भडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिंडोरी वृत्तांत न्यूज, वृत्तसंकलन विभाग, देवळा.
नमस्कार, S9 न्यूजमध्ये मी प्रथमतः तुमचं स्वागत करतो.
आभारी.
आज आपण या ठिकाणी जो ठिय्या दिलेला आहे, मक्याला शासनाकडून 2400 रुपये हमी भाव मिळावा यासाठी या ठिकाणी एक आंदोलन या ठिकाणी उभारलं गेलं आहे. नक्की या ठिकाणी काय मागण्या आहेत आणि किती दिवस हे आंदोलन चालणार आहे, काय नक्की सांगणार आहात?
सर्वप्रथम S9 TV चॅनलचे आभारी, त्यांनी दखल घेतात. बघा, मक्याला शासनाने 2400 रुपये हमी भाव दिलाय आणि आज सरासरी खाजगी व्यापारी 1400-1500 रुपये घेत आहेत. तरी पुढे फार मोठी खंत आहे. इतर माल जाऊ द्या, इतर मालाला भाव नाही, पण मक्याला जर हमी भाव आहे पण 2400 रुपयाचा आणि जात आहे 1500 रुपये. मग कुठेतरी आपल्या मनात आलं, मी सुद्धा स्वतःचे मके आणले आणि कुठेतरी मनात ठिणगी पडली की याला न्याय दिला गेला पाहिजे. आणि याला न्याय कसा द्यायचा, तर आपण एक कायदेशीर एक आंदोलन उभारून आणि ठिय्या आंदोलन उभारलं, कारण हे अहिंसक मार्गाने आपण आंदोलन करणार आहे. आणि आपल्या मागण्याचं आपण निवेदन सर्वांना दिले, सहकार खात्यापासून तर महसूल खात्यापर्यंत आणि पोलीस खात्यापर्यंत सर्व आपण कायदेशीर बाबी पूर्ण करून आपल्या मागण्या केल्या आहेत. शासनाने बाजार समितीमध्ये हमी भावाने मका खरेदी करावी, म्हणजे पूर्ण महाराष्ट्र राज्यात शासकीय बाजार समितीत, आणि ती सुद्धा सरसकट ज्याच्या नावावर मका असेल पीक पाणी, आधार नाही, थंब नाही, काय नाही, पीक पाणी नुसार खरेदी करावी सरसकट त्यांच्या मावशी लावून. दुसरी असं आहे, दुसरी मागणी असं आहे, मका सुरधी करत जर खरेदी सुरत करत नसाल तर या 2000 खरीप हंगामात जी मका विकली शेतकऱ्यांनी दिवाळीपासून 1200, 1300, 1400, तर 2400 आणि या भावाचा जो भावांतर फरक आहे, जी केंद्र सरकारची भावांतर योजना आहे त्याच्यामध्ये तुम्ही तो मधला फरक हा शेतकऱ्याच्या खात्यात दिला पाहिजे. आणि तिसरी मागणी असं आहे की या हंगामात जो 1500 रुपयाच्या खाली कांदा विकला गेलाय त्याला 1000 रुपये अनुदान द्यावे, कारण हे सर्व शासनाच्या धरसोड धोरणामुळे हे शेतकऱ्याला आज कर्जबाजारीपणा मिळत आहे आणि हे त्यांचं पाप आहे, त्यामुळे हे पाप शेतकरी डोक्यावर घेणार नाही. आणि त्यासाठी उमरावासियांच्या वतीने व प्रहार संघटनेतर्फे, आणि आता तुम्ही ऐकलं असेल की बच्चू भाऊंनी सुद्धा याची दखल घेतली, 10 मिनिटातच ते मंत्रालय लेवलला बोलणं करणार आहे आणि उद्या परवा इथे येण्याची सुद्धा त्यांची दाट शक्यता आहे, म्हणजे येणारच आहे.
हे आंदोलन किती दिवस चालणार आहे? जर निर्णय दिला नाही किंवा शासनाने याच्यावरती कुठलीही अंमलबजावणी केली नाही तर नक्की काय करणार आहात?
नाही, नक्की म्हणजे आता तर बाजार समितीने त्यांच्या वतीने एक निवेदन दिलं डिड्या करून, पण ते आम्हाला मान्य नाही. तात्पुरता मलमपट्टी नाही पाहिजे आम्हाला. शासनाने सुरू करावी, प्रत्यक्षात खरेदी सुरू करावी प्रत्येक बाजार समितीमध्ये आणि भावांतर योजनेला फरक जाहीर करावा आणि कांद्याला सुद्धा अनुदान द्यावे. यासाठी आम्ही वेळ मागितलेला नाही, वेळ दिलेला नाही. हे अविरत चालू आहे, हप्ता असो 2 हप्ता असो, कारण आमच्या सर्व शेतकऱ्यांची तयारी झाली आहे. जोपर्यंत शासन लेवलला सहकार खातं कृषी खातं मिळून जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत हे आंदोलन आता ही उमराण्याहून पेटलेली धग ही मुंबईपर्यंत जायला वेळ लागणार नाही. त्यामुळे मी शासनाला आणि नम्रपणे विनंती करतो आपण, तसं या मतदारसंघाचे आमदार साहेब, जिल्ह्याचे खासदार साहेब असतील, यांनी सुद्धा वरिष्ठ लेवलला बोलणी करून आणि प्रत्यक्षात ठोस निर्णय हवा आहे, त्यावेळेस आम्ही हे आंदोलन मागे घेणार आहे, हे मी तुमच्या चॅनलच्या वतीने सांगू इच्छितो.
एकीकडे जर बघितलं तर शासनाने 2400 रुपये पद्धतीने मका खरेदी करावा, त्याच्यासाठी काही अटी शर्ती आहेत आणि त्या कशा पद्धतीने आहेत, पोर्टलवरती त्याची नावनोंदणी करावी लागते आणि त्या पद्धतीने या ठिकाणी देवळा तालुक्यामध्ये कुठे असं केंद्र चालू झालेलं आहे का मका खरेदीचं?
माझ्या माहितीनुसार अद्यापर्यंत असं नाहीये. माहिती देत आहेत परंतु माझ्यापर्यंत माहिती आलेली नाही, परंतु हे आम्हाला मान्य नाहीये. नाफेडला सुद्धा तुम्ही तसंच करतात, पोर्टलला नोंदणी करा, या प्रकारचा कांदा, त्या प्रकारचा कांदा, इतका MM, आणि प्रत्यक्षात मात्र तुम्ही कसाही कांदा भरतात, खात भरतात, ते तुम्हाला चालतं. आमचा शेतकरी या भानगडीत पडणार नाही. महसूल खात्याचा आमच्या उतर आहे ना, पीक पाणी हे कोणी लावले? शासनाने लावले. जेवढं त्याचं एकरी उत्पादन असेल तेवढं लिमिट द्या तुम्ही. जर आज 30 क्विंटल एकरी उत्पादन निघते सरासरी, तर 30 क्विंटल घ्या. शेतकऱ्याचं म्हणजे पीक पाणी सुद्धा तुम्हीच करायची आणि पोर्टल पण तुम्हीच उघडायचं, ते बंद पण तुम्हीच करायचं, खरेदी पण तुम्हीच करायचे, दलाल पण तुम्ही टाकायचे, हे आम्हाला अजिबात मान्य नाही. कांद्यात यात सर्वात मोठा जर तोटा झाला असेल तुमचा पोर्टल, तुमच्या अटी, तुमच्या शर्ती, जर पीक पाणी असेल, कांद्याची असो मक्याची असो, त्याच्यानुसार सरकारी बाजार समितीमध्ये खरेदी चालू झाली असेल त्याला लिमिट दिलं नाही पाहिजे. तुम्ही जर तिकडून आयात करतात ना जहाजांमधून, मग हा तिकडे आयात करा, नाही तर समुद्रात जाऊन टाकून या, त्याला आम्हाला घेणं नाही, ही आमची मागणी राहील.